सर्व
सरकारकडे सगळेजण बघतायत. अनेक योजना सर्वसामान्य घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम हे सरकार करते आहे.
रविदास महाराजांच्या वर्षाताई भुक्तरे करतील. तसेच आपल्या जिल्ह्याचे खासदार प्रतापराव चिखलीकर साहेब यांचं आजच्या कार्यक्रम सर्व मान्यवर
आदरणीय अजितदादा असतील आणि फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळेजण असू. तर बघितलं आणि मग आमच्या हातात कलम येते, तुम्ही करता ते उपकरण, आम्ही करतो ते कर्तव्य. ही भूमिका मतदाराची आणि नेत्याची असली तर विकासाला कुठेही कमी पड.
सौ वर्षाताई भुक्तरे, तसेच.
सभागृहाच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं नांदेड उत्तरचे आमदार बालाजीराव कल्याणकर, या गावचे प्रमुख प्रतापरावजी पावडे, सरपंच वर्षाताई बुक्तरे, मिलिंद भाऊ देशमुख, आम्ही सर्व ह्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला आलो. आज जयंतीचं औचित्य साधून हा कार्यक्रम ठेवला म्हणून त्यांच्या पावन समृद्धीला आम्ही सर्वांनी अभिवादन पण केलं. समाजाची जी भावना आहे की या ठिकाणी चांगलं सभागृह झालं पाहिजे. माननीय आमदार बालाजीराव कल्याणकर यांनी तशी घोषणा केलेली आहे आणि मी त्यांच्या घोषणेचं समर्थन केलेलं आहे. त्याच्यामुळं भविष्यामध्ये हे सभागृह निश्चितपणानं पूर्ण होईल. जयंतीच्या
नवीवाडी, वाडी बुजुर्ग, तालुका नांदेड येथे आज संत रोहिदास जयंतीच्या निमित्ताने आज जिल्ह्याचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर साहेब आणि या समाजातील सर्व नेते मंडळी, आमच्या विभागातील माजी जिल्हा परिषदेचे धनगे आणि जे गायकवाड साहेब असो, त्यांच्या समाजाची धंबे असो, ही सगळी मंडळी आज इथे उपस्थित झाली. आज या कार्यक्रमाचं औचित्य साधून ग्रामपंचायत वाडी बुजुर्ग यांनी या सांस्कृतिक सभागृहासाठी आणि संत रोहिदास महाराजांच्या मंदिरासाठी जागा उपलब्ध करून दिली. त्या जागेचं आज भूमिपूजन आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून आज आम्ही 15 वित्त आयोगातून सभागृहासाठी 7 लाख मंजूर केले. या सभागृहाचा आराखडासुद्धा तयार केला. भविष्यामध्ये भविष्यामध्ये हे सभागृह सर्व जाती धर्मासाठी आणि या गोरगरिबाच्या छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी उपलब्ध करून देण्यासाठी खासदार साहेब व आमदार साहेबांना आम्ही विनंती केली. त्यांनी आमच्या परीने स्वतःच्या पद्धतीनं आमदार साहेबांनी स्वतःचा 25 लाखाचा निधी जाहीर केला. सर्वतोपर्यंत खासदार साहेब त्या माध्यमातून सभागृह पूर्ण होण्यासाठी आम्ही आर्थिक मदत करतो, आम्ही समाजाच्या पाठीशी राहोत असं आज त्यांनी सांगितलेलं आहे. अतिशय चांगला कार्यक्रम झाला. तुमच्या सहकार्य सगळ्यांना सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचे आभार.